झाडावर मित्रांनो ब्लॅक रॉट नावाची फंगस आल्यानंतर हे पहा, या पद्धतीने झाडांचे फटे जळून जातात. आता ह्या झाडांचं एज चौथं वर्ष सुरू झालेलं आहे. जसजसं झाडांचं वय वाढेल तसं तसं वेगवेगळ्या समस्यांना प्रादुर्भाव होत असतो मित्रांनो. ह्या थंडीच्या दिवसामध्ये ज्यावेळेस छाटणी होते त्यावेळेला तुमच्या झाडाच्या बुडावरती स्टेम क्रॅकिंगची समस्या येत असते मित्रांनो. अँथ्राकोन्स, कँकर आणि ब्लॅक रॉट ह्यासारख्या फंगसचा शिरकाव होत असतो मित्रांनो. ह्यासाठी आपण वेळेवरती बुरशीनाशकाचा स्प्रे घेणं खूपच गरजेचं आहे मित्रांनो. हो का, या पद्धतीने पहा, या आपल्या झाडाचे हे या पद्धतीनं फटे जळालेले आहेत. हे आता झाडाचं एज चौथं वर्ष सुरू झालेलं आहे मित्रांनो. तर आपणाला काय करायचं आहे की वेळेनुसार झाडाची छाटणी झाल्यानंतर कंपल्सरी महिन्यातून एक वेळा बुरशीनाशकाचा स्प्रे आणि एक वेळा कीटकनाशकाचा स्प्रे घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.